नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची एक महत्त्वाची अपडेट मी आपल्या लाडक्या बहिणींसाठी घेऊन आलेलो आहोत. ज्या महिलांना पती किंवा वडील नाही त्यांनासुद्धा देखील आता KYC करता येणार आहे, कारण आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्री आदित्य तटकरे यांनी अशी माहिती दिलेली आहे की लाडकी बहीण योजनेची KYCची जी अधिकृत वेबसाईट आहे तिच्यात काही नवीन बदल करण्यात येणार आहेत. ह्या योजनेपासून कोणतीही महिला वंचित राहू नये, प्रत्येक महिलांना या योजनेचा लाभ व्हावा म्हणून आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मंत्री आदित्य तटकरे यांनी अशी घोषणा केलेली आहे की अधिकृत वेबसाईटवरती काही नवीन बदल लवकरात लवकर येणार आहेत. त्यासाठी KYC करताना त्या महिलांना कोणते कोणते कागदपत्रे अपलोड करावे लागणार आहेत, कोणत्या कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता पडणार आहेत ते सुद्धा मी तुम्हाला देखील सांगणार आहेत. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्या महिलांना पती किंवा वडील नाही त्यांना KYC करताना काही आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत. ती कागदपत्रे तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा मृत्यू प्रमाणपत्र किंवा जी महिलांचा घटस्फोट झालेला आहे त्या महिलांना घटस्फोटाचे कागदपत्र लागतील. आणि एक आनंदाची बातमीसुद्धा आहे, कारण KYCची अंतिम तारीखसुद्धा आता वाढण्याची शक्यता आहे. कारण महाराष्ट्रातील ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत तर सर्व महिलांना या योजनेचा लाभ व्हावा म्हणून KYCची सुद्धा तारीख वाढण्याची शक्यता आहे. आणि दर 4 ते 5 लाख बहिणींची KYC होत आहे आणि आतापर्यंत पूर्ण 1 कोटी बहिणींची KYC पूर्ण झालेली आहे. त्यासाठी तुम्ही पण KYC केलेली नसेल तर लवकरात लवकर KYC करून घ्या, नाहीतर तुम्हाला पुढला येणारा हप्ता तुमच्या अकाउंटवरती जमा होणार नाही. त्यासाठी लवकरात लवकर KYC करून घ्या. जय हिंद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि मी पुढला व्हिडिओ कोणत्या योजनेमार्फत आणू ते मला कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.